हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी आहे अंकिता आणि स्वागत आहे तुमचं Marathmoolisakhiवर. आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर ही Marathmoolisakhi सुरू करते तिच्या यूट्यूब चॅनलचा नवीन प्रवास. आणि इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे प्रवासाच्या गोष्टी, फॅशन, मेकअप, लाईफस्टाईलच्या आयडियाज आणि स्वादिष्ट पदार्थांच्या नवनवीन टिप्स. तर चला, आज मी तुम्हाला घेऊन आली आहे ठाण्यातील प्रति तुळजाभवानीच्या मंदिरात, जे की महाराष्ट्राची आराध्य दैवत आणि शक्तीची उपास्य देवी मानली जाते. ठाण्यातील हे जुने मंदिर तब्बल 21 वर्षापूर्वी बांधले गेले होते, पण 30 एप्रिल 2025 अक्षय तृतीयेला नवीन भव्य मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. हे मंदिर केवळ पूजा अर्चनेसाठीच नाही, तर महाराष्ट्राच्या परंपरेचं, भक्तीचं आणि कलेचं दर्शन घडवतं. भाविकांसाठी हे मंदिर श्रद्धेचं आणि आस्थेचं नवीन ठिकाण बनलं आहे. मंदिरातील देवीची मूर्ती खूपच देखणी आहे. मंदिराची रचना प्राचीन हेमाडपंथी शैलीत केली आहे, म्हणजेच ह्या मंदिरात कुठल्याही प्रकारचं सिमेंट किंवा कॉन्क्रीट वापरण्यात आलं नाही. बांधकामासाठी 1350 टन कृष्णशिळा दक्षिण भारतातून आणली गेली आहे. शिल्पकार मंजुनाथ देवाडिगा, वास्तुविशारद संजय बोपदेव यांनी मंदिरातील कोरीव काम चक्क हाताने केलं आहे. यात 26 दगडी स्तंभ, 30 फूट उंच शिखर, 108 दिव्यांचा दीपस्तंभ आणि 20 गजमुख पाण्याचे प्रवाह आहेत. संध्याकाळच्या वेळेला दीपस्तंभ खूपच तेजोमय भासतो. दिवसभर मंदिरात गजबजलेलं वातावरण असतं, पण सूर्यास्त होताच जेव्हा एकामागोमाग एक दिवे पेटवले जातात, तेव्हा संपूर्ण दीपस्तंभ सुवर्ण तेजाने उजळून निघतो. नवरात्र उत्सव, दसरा आणि इतर सणांमध्ये हे मंदिर भाविकांनी गजबजलेलं असतं. तर सखींनो, अशा पवित्र स्थळाच्या दर्शनाने खरंच मन प्रसन्न होते. आशा आहे की तुम्हालाही या मंदिराची माहिती व दर्शन आवडले असेल. आणि अशा प्रकारच्या ट्रॅव्हल, फॅशन आणि मजेशीर गोष्टींसाठी Marathmoolisakhiला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या सखीसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.